आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी Nashik सहकारी साखर कारखाना पळसे संचलित मे Ashtalakshmi Sugar Ethanol and Energy Limited Nashik या कारखान्याचा सन 2024 ते 2025 गळीत हंगामाचे गव्हाण पूजन व मोळी टाकणे कार्यक्रम विधिवत संपन्न झालाय. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे यांनी कारखाना ऊस उत्पादकांना इतर कारखान्याच्या तुलनेत भाव देणार असून मागील हंगामात एक रकमी 2600 रुपये दिलेले असून दुसरे पेमेंट रुपये 100 रुपये प्रमाणे देणार असल्याचं घोषित केलंय. Nashik सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-2025 या गळीत हंगामाचे गव्हाण पूजन व मोळी टाकणे कार्यक्रम साध्या पद्धतीने ऊस उत्पादकांच्या उपस्थितीत संपन्न झालाय. यावेळी ऊस उत्पादक निशांत वाघ, शरद कातकाडे, उल्हास जाधव, केशव तुपे, कैलास टेरे यांच्या हस्ते सपत्नीक गव्हाण पूजन करण्यात आलंय. तर माजी खासदार हेमंत गोडसे, संचालक BT Kadlak, Sherzad Patel, Sagar Godse, Ajinkya Godse यांच्या हस्ते काटा पूजन करण्यात आलं. तसेच विविध मान्यवरांच्या हस्ते गव्हाणीत मोळी टाकण्यात आली आहे. यावेळी बोलताना माजी खासदार हेमंत गोडसे म्हणाले की 10 वर्षे बंद असलेला Nashik कारखाना सुरू करताना अनंत अडचणींना सामोरे जावे लागले असून त्यातूनही गेल्या 2 हंगामात आलेले अनुभव, झालेला तोटा याचा विचार करून चालू हंगामात पुन्हा नव्याने कारखाना सुरू करण्याचे धाडस शेतकरी, ऊस उत्पादकांच्या व कामगारांच्या भरोशावर केले. आगामी काळात कार्यक्षेत्रात गाळप क्षमतेपेक्षा जास्त ऊस निर्माण करण्याचा संकल्प केला असून या कामी ऊस उत्पादकांना सुधारित बेणे व खते देण्याचा मानस असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. तसेच शेतकऱ्यांना कोणतीही वजावट न करता 15 दिवसाच्या आत ऊसाचे पेमेंट करणार असल्याचं सांगून ऊस उत्पादकांनी आपला कारखाना कायम सुरू राहावा यासाठी ऊस पुरवठा करण्याचे आवाहन केलंय. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तानाजी करंजकर, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष बाबूराव मोजाड, कैलास टिळे यांनी मनोगत व्यक्त करताना कारखान्यास सहकार्य करण्याचे आवाहन केले. सूत्रसंचालन कार्यालयीन अधीक्षक सुधाकर गोडसे, आभार जनरल मॅनेजर JC Kurne यांनी मानले.
निगडीत असतील, राज्याशी निगडीत असतील, परंतु आपल्या सर्वच शेतकऱ्यांचं एक म्हणणं होतं का कुठल्याही परिस्थितीमध्ये Nashik सहकारी साखर कारखाना आपण सुरू करावा. कारण आपण इतर जिल्ह्यांमध्ये जर जसे त्यांचं म्हणतो का बुवा नगर असेल, तिकडचे जितके पण सातारा असेल, कोल्हापूर असेल, त्या कारणानं 10 वर्ष बंद होता. त्यामध्ये आता कैलास पाटलांनी जसं सांगितलं, मला चांगलं आठवतं का ज्यावेळेस सुभाष देशमुख माझ्या मते सहकार मंत्री होते आणि त्यावेळेस सर्वच त्यांनी एक समिती स्थापन केली. ती समिती स्थापन केली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला कारखाना सुरू करायचा आहे तर तुमचे 1-1 कोटी रुपये बोजा तुमच्या साथ असेल तरी आमची तयारी आहे, परंतु आम्हाला कारखाना सुरू करायचा आहे. त्याच्यानंतर आपण सगळ्यांनीच परिस्थिती पाहिली, एकदा पाऊस खूप आला बरोबर ना? आज 3 वर्ष त्यांचं पाहिलं ना, पहिले त्यांच्या शेतकऱ्यांचं पाहिलं, नंतर मग आपला विचार केला. त्यानंतर म्हणजे ज्यावेळेस खूप पाऊस पडला आणि खूप ऊस होता, म्हणजे अशी परिस्थिती होती का आता ऊस जाईल का नाही, तर तसंच. आणि मला तर असं वाटतं का अनेक ऊस दुसऱ्या सीझनपर्यंत उभे राहिले पैसे आणि तोडीला पैसे द्यावा लागायचे. ज्यावेळेस तोडीला पैसे द्यावा लागायचे तर आपले शेतकरी ते सांगायचे नाही, पहिले आमच्या क्षेत्राचा ऊस पहिला तो तुटू द्या, मग आम्ही तुमचा विचार करू. नोंदी जरी आपण तिकडे केल्या होत्या, परंतु तिकडचे कारखाने काय म्हणायचे, पहिले आमच्या कार्यक्षेत्रातला आम्ही तोडून मग तुमचा विचार करू. आणि म्हणून मला असं वाटतं का हे सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आपण कुठे जरी लोकप्रतिनिधी आहोत आणि मग आपण काहीतरी काम करायला पाहिजे या भावनेने खऱ्या अर्थानं हा कारखाना सुरू करण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. म्हणजे आपण आजही सांगतो का पहिला शेतकरी, नंतर कामगार आणि नंतर समजा आमचे सर्व बाकीचे सगळे असेल मग त्यांचा आपण विचार करू.
इथेनॉल एनर्जी या संस्थेचा गळीत शुभारंभ आता होत आहे. आपण मोळी टाकून त्याचं उद्घाटन केलंय. या शुभप्रसंगी आपण विविध संस्थांचे पदाधिकारी, मोठ्या संख्येने शेतकरी उपलब्ध झालेले आहात. शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आपण त्या बऱ्याच तुम्हाला सांगितल्या, विविध अडचणी, पण आपण एक सांगितलं की तुमचा ऊस तोडला की लगेच तुम्हाला 100 रुपये मागच्या महिन्यात जे हे राहिले मागचं पेमेंट ते देणार आहे आणि पुढचं पेमेंटसुद्धा 15 दिवसाच्या आत देणार, अशी त्यांनी एक रचना केलेली आहे. हां, ज्यांचा ज्यांचा ऊस येईल ना ते अगदी एक आता या कारखान्याकडे लक्ष द्या, बाकीच्या कारखान्याकडे लक्ष देऊ नका. बाकीचे कारखाने काय प्रॅक्टिस करतात हे तुम्ही आज जर गेले, बारीक जर संशोधन केले तर हे तुम्हाला सर्वांना समजेल. तर तुम्ही सुज्ञ आहात, शेतकरी सुज्ञ आहेत, त्यांना काही जास्त सांगायची गरज नाही. तर तुम्ही या ठिकाणी आलात आणि शुभचित आशीर्वाद दिले सर्वांना. त्याचप्रमाणे आता आपण
कडलक साहेबांनी जी आड घातली, ज्याचा ऊस तुटल त्याच्या खात्यावर मागच्या वर्षाची आपला ऊस वावरातून तुटला तर 2-3 घंट्यात आपला कारखाना येतो. तो ऊस वावरात तुटल्यानंतर 7-7, 8-8 घंटे, 12-12 घंटे तिकडे जायला लागतो, म्हणजे 2-2 दिवस लागतात. याची शेतकऱ्यांनी कृपया नोंद घ्यायची. आपला कारखाना हक्काचा कारखाना, आपल्या माणसाचा कारखाना, ही भावना जर प्रत्येक शेतकऱ्याने मनात ठेवली तर निश्चित हा कारखाना प्रगतीपथावर जाईल.
कार्यक्रमास विलास आडके, रमेश गायकर, नवनाथ गायधनी, ज्ञानेश्वर शिंदे, सुनील मोरे, अशोक आडके, गणपत गायधनी, जनार्दन जेजूरकर, माधवराव गायधनी, खंडू गायधनी, देविदास गायधनी, दिलीप गायधनी आदींसह शेतकरी, अधिकारी, कर्मचारी, ऊसतोड कामगार उपस्थित होते. AB न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, Nashik.